नमस्कार, my mahanagar live मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राज्यात विधानसभा निवडणुका या अवघ्या तीन महिन्यांवर आल्या आहेत आणि अशातच पुण्यातील पर्वती मतदारसंघाच्या आमदार माधुरी मिसाळ यांनी आज my mahanagar live सोबत संवाद साधलाय आणि अ, इथे बोलताना त्यांनी मतदारसंघातील विविध विकास कामांबाबत भाष्य केलंय. तर नेमकं काय म्हणालायत माधुरी मिसाळ, पाहूयात.
ताई, आताच अ, पावसाळी अधिवेशन झालं, त्यामध्ये तुम्ही पुण्याशी संबंधित कुठल्या अ, बाबी मांडल्या?
अ, पुण्याशी संबंधीमध्ये जे मोठे प्रश्न जे चार होते की एकतर आपल्या एअरपोर्टचा, इंटरनॅशनल एअरपोर्ट जो करायला पाहिजे तो त्याचा एक प्रश्न आहे. दुसरा गोष्ट पुणे शहराचा पाणी पुरवठा, तिसरं गोष्ट आरोग्याच्या दृष्टीने ससून हॉस्पिटल, अ, त्याच्यानंतर चौथं गोष्ट डीपीचं इम्प्लिमेंटेशन. ह्या सगळ्या गोष्टी आपण नगर विकासमध्ये ह्यावेळेस मांडलेल्या आहेत. आणि अ, मतदारसंघाच्या दृष्टीने जो माझ्याकडे मोठा एस आर एचा विषय आहे तो, अ, त्याच्यानंतर माझ्याकडे पुरामुळे झालेली हानी आणि त्याच्यासाठीचा अवेलेबिलिटी फंडची, अ, ह्या दोन गोष्टी महत्वाच्या होतात. माझ्याकडे मार्केट यार्ड आहे, कृषी उत्पन्न बाजार समिती, त्याच्यामधली अतिक्रमण असतील, कचऱ्याची क- समस्या असेल, हे प्रश्न मांडले.
तुम्ही आताच ससूनचं म्हणाले, तर मग ससूनमध्ये ज्या काही गोष्टी घडतायत, म्हणजे ते उंदरामुळे होणारी अ, होणारा मृत्यू असो किंवा ड्रग्ज असो, त्याकडे तुम्ही कसं पाहता किंवा तुम्ही अ, ही या बाबींबद्दल काही केला विचार?
मला वाटतं की नक्कीच ससूनच्या विषयामध्ये अ, लक्ष देण्याची गरज आहे आणि मंत्री महोदयांनी आपल्याला आश्वासन पण दिलेलं आहे की ससूनच्या बाबतीमध्ये ते पूर्णपणे मोठी एक मीटिंग घेऊन या सर्व बाबींमध्ये काय उपाययोजना करता येतील ते ते बघतील. आणि आम्ही सगळ्यांनी ससूनचा विषय खूप अ, ज्या वेगळ्या वेगळ्या समस्या सध्या ससूनला ग्रासले तर आपण त्या सगळ्या मांडलेल्या आहेत. आणि मला असं वाटतं की अशा उपाययोजना त्याच्यावर सुरू पण झालेल्या आहेत. आता आपण बघितलं की ससूनचे अ, हे बदललेले आहेत, पण पूर्णपणे ससूनचा डीन त्याच्या हातामध्ये थोडेसे सगळे अधिकार देऊन ससूनची पुनर्रचना करणं आवश्यक.
अ, आणि हे काही जे काही पुण्यामध्ये चाललंय पब संस्कृती किंवा ड्रग्सचं कल्चर, याबाबत तुम्ही काय सांगाल?
ऍक्च्युली काय आहे की पुणे हे अ, मो- मोठ्या प्रमाणात एज्युकेशन हब आहे आणि अ, आपल्याकडे ब- बाहेरून अ, येणारे स्टुडंट जे आहेत शिकायला असतात आपल्याकडचे, त्यामुळे एज्युकेशन हब असल्यामुळे आपल्याकडे यंगस्टरची संख्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. अ, मुळात मी नाही असं म्हणणार की आपण हे काही ड्रग्सचा हब झालाय वगैरे वगैरे. अ, एखादी गोष्ट घडली आणि ती अतिशय वाईट घडली ड्रग्सच्या बाबतीमध्ये, अ, जो फैलाव व्ह- नाही व्हायला पाहिजे याच्या दृष्टीने एक अलर्ट आपल्याला दिला असं मी ह्या दृष्टीतनं समजेल. आणि त्याच्या उपाययोजना करण्यासाठी आम्ही खूप मोठ्या प्रमाणावर आणि एक गृह खातं आपले कमिशनर खूप मोठ्या प्रमाणावर त्याच्यावर उपाय करतायत.
आणि या तुमच्या अंडर जो भाग येतो तळजाई आणि पर्वतीचा, एकीकडे तळजाईला बघितलं तर मोठे मोठे अपार्टमेंट्स उभारले जातात आणि तिथेच दुसरीकडे झोपडपट्ट्याही आहेत. या संदर्भात तुमचं काय?
झोपडपट्ट्या सगळीकडेच आहेत आणि प्रत्येक झोपडपट्टीचा एक वेगळा विषय आहे. झोपडपट्ट्या विकसित करण्यासाठीचे जे काही आपल्या डीपी नॉर्म्स प्रमाणे जे काही अडचणी आहेत त्या पण आहेत. तो प्रत्येक विषय आपण वेगळा वेगळा सोडवण्यासाठी आता प्रयत्न करतो.
एक शेवटचा प्रश्न की तुमच्याच मतदारसंघाच्या इथून जे नगरसेवक श्रीनाथ भिमाले आहेत त्यांनी इच्छुक असल्याचं सांगितलं आणि त्यांचं काम पाहता म्हणजे सॅलिसबरी पार्क किंवा कॅन्टॉन्मेंटमध्ये, तर मग तुम्ही त्यांच्याकडे कसं पाहता त्या मागणीकडे? आव्हानात्मक कामं?
नाही, दरवेळेसच जे पण इच्छुक असतात ते मागणी करतात आणि पक्ष ठरवतो की काय करायचं, पक्ष त्याच्यावर निर्णय घेतो.